नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sheela's kitchenमध्ये. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने मस्त असं काळ्या मसाल्यातलं माया पाया मुंडीचं कालवण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी पाय घेतलेत, मुंडी घेतली आहे. तर सगळ्यात पहिले याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाया मुंडीला. आणि आता मी पाय आणि मुंडी ही वेगवेगळी शिजवणार आहे. तर इकडे मी पाय घेतलेत स सगळ्यात पहिले कुकरमध्ये. तर अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे. तर आता आपण या पायाचे चार शिट्ट्या करून घेऊया आणि इकडे आता मसाल्याची तयारी करूया. सुकं खोबरं घेतलं आहे, दोन कांदे घेतले, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि त्याच्यानंतर घेतली कच्ची चण्याची डाळ, दोन तेजपत्त्याचे पानं आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडासुद्धा घेतला आहे मी आणि थोडंसं कापून पण घेतले. तर इकडे सगळ्यात पहिले आता मसाला आपण भाजून घेऊया. कांदा आपण छान भाजायचा आहे. त्यानंतर मी खोबरंसुद्धा छान भाजून घेतले, त्याच्यातच मी ग मसाले घातलेत, गरम मसाले, थोडीशी जी चण्याची डाळ घेतली होती ती पण छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याचा तुकडासुद्धा गॅसवरती मी थोडासा भाजून घेतला आहे. यानंतर सर्व मसाले परत मी तव्यावरती टाकलेत. लाल मसाला घातला आहे, धण्याची पावडर घातली आहे, थोडंसं तेल घालून परत एकदा छान आपल्याला खालीवरती करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने. ही माझ्या आजीची पद्धत आहे, ती आज मी करते आहे. खूप छान लागतं या पद्धतीने रस्सा, नक्की तुम्ही ट्राय करा. थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर त्या तोच तवा मी थोडंसं कोथिंबीरने पुसून घेतलेला आहे. इकडे आपले पाय शिजलेत का बघूया. तर पहिल्यांदासुद्धा एकदा मी कुकर चेक केलं तर पाय खूप कच्चे होते. आता हे पाच शिट्ट्यामध्ये पाय आपले मस्त झालेत. आता आपण त्याच कुकरमध्ये जी मुंडी धुवून घेतली होती ती आपण घालूयात. मुंडीला जास्त वेळ लागत नाही, एक दोन शिट्टीमध्येच मुंडी आपली शिजते आणि तिला जास्त शिजवायचंही नाही. तर थोडंसं पाणी घालून मुंडी शिजवली. आता हा भाजलेला मसाला भाजून वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी नेहमी घरामध्ये करून ठेवते अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून. तर तीसुद्धा आता आपण कढईमध्ये सर्वात पहिले छान तळून घ्यायची आहे. हा बा वाटलेला मसाला घालायचा आहे. मसाला आपला छान च शिजलाय बघा, तेलामध्ये छान परतलाय, मस्त त्याला काळपट असा कलर आलेला आहे. इकडे आपलं मटणसुद्धा छान आपलं शिजलंय. मुंडी जास्त नाही शिजवायची, नाही तर तिचा पूर्ण हड्डीचा भुगा होतो. फक्त एक किंवा दोनच शिट्टी करायची आहे. तर आता हे शिजलेलं आपण मुंडी पाय आहे ते आपण कढईमध्ये घालूया. लागेल तेवढं पाणी घालायचं आहे. कालवणाला उकळी घ्यायची आपल्याला. खूप छान लागतं हे असं कालवण, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.